नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर. तर मित्रांनो, तुम्हालाही तुमच्या मोबाईलमध्ये घर बसल्या तुमच्या शेताचा पूर्ण किंवा तुमच्या गावाचा नकाशा पाहायचा असेल तर तुम्ही सहज पाहू शकता. तर त्यासाठी तुम्हाला तुमच्या क्रोम ब्राउझरला ओपन करून घ्यायचं आहे आणि भूनक्शा अशा प्रकारे वेबसाईट तुम्हाला सर्च करायची. या वेबसाईटची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये मिळून जाईल. तर या ठिकाणी महाभूमी भूनक्शा ही वेबसाईट दिसून येईल, तर त्याच्यावरती तुम्हाला क्लिक करायचं आहे. त्याच्यावरती क्लिक केल्यानंतर नेटवर्क जर तुमचं फास्ट असेल तर लगेच ओपन होऊन जाईल आणि जर स्लो असेल तर जरासा टाईम घेईल. तर या ठिकाणी तुम्हाला अशा प्रकारे इंटरफेस दिसून येईल. तर या ठिकाणी तुम्हाला ग्रामीण आणि शहरी अशा प्रकारे दोन ऑप्शन दिसून येतील. तर रुरल म्हणजे ग्रामीण आणि अर्बन म्हणजे शहरी भाग. तर आपण रुरलवरती ठेवून घेऊया आणि या ठिकाणी तुम्हाला डिस्ट्रिक्ट, तालुका, व्हिलेज अशा प्रकारे तिन्ही ऑप्शन या ठिकाणी निवडून घ्यायचे. आपण डिस्ट्रिक्ट, तालुका आणि व्हिलेज हे निवडून घेऊया. तर या ठिकाणी पूर्ण सिलेक्ट केल्यानंतर या लगेचच तुम्हाला उजव्या साईडला तुमच्या पूर्ण गावाचा नकाशा या ठिकाणी दिसून येत. तर या ठिकाणी तुम्हाला प्लस आणि मायनसवरती क्लिक करून तुम्ही पूर्ण नकाशा झूम कमी जास्त करू शकता. तर या ठिकाणी तुम्हाला खाली सिलेक्टवरती क्लिक करून तुम्ही तुमच्या जर तुमच्या शेताचा तुम्हाला सर्वे नंबर माहिती असेल तर तुम्ही तुम्ही टाकून अशा प्रकारे पूर्ण गावातील नकाशातून तुमचं शेत दाखवलं जाईल. तर या ठिकाणी तुम्हाला आपण एक सर्वे नंबर निवडल्यानंतर या ठिकाणी अशा प्रकारे तुम्हाला त्या शेताचा नकाशा या ठिकाणी दाखवला जातो. तर या ठिकाणी तुम्हाला survey number, total area, पोट खराब, ओनर नेम आणि खाता नंबर अशा प्रकारे ते पूर्ण डिटेल हे या ठिकाणी दाखवले जाते. तर तुम्हाला अशा प्रकारे तुम्ही पूर्ण गावातील शेतीचा नकाशा या ठिकाणी पाहू शकता. तर अशाच माहितीसाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.